दर्शक बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कल्याण लोकसभेचा निवडणूकचा आढावा. कल्याण लोकसभेत महाविकास आघाडीला उमेदवार सापडेना. डॉक्टर श्रीकांत शिंदेना तोडीस तोड देणाऱ्या उमेदवाराची उद्धव बाळासाहेब ठाकरे करत आहे शोधाशोध. कोण असणार डॉक्टर श्रीकांत शिंदेचा कट्टर प्रतिस्पर्धक? डॉक्टर श्रीकांत शिंदे हे दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत पालकमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र होते. त्यांना त्यावेळी कोणत्याच प्रकारचा राजकीय अनुभव नव्हता. पण दोन हजार चौदाच्या लोकसभेच्या निवडणुकीत पदाधिकारी व शिवसैनिकांनी वडापाव खाऊन बिर्याणीची ताकद दाखवली. प्रचारादरम्यान आपल्या रक्ताचे पाणी आठवले. एक निष्ठेने भाजपा व शिवसेना महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी महायुतीचा धर्म पाळला. राष्ट्रवादीचे प्रतिस्पर्धक उमेदवार आनंद परांजपे यांना एक लाख नव्वद हजार एकशे त्रेचाळीस तर मनसेचे राजू उर्फ प्रमोद पाटील यांना एक लाख बावीस हजार तीनशे एकोणपन्नास तर बहुजन समाजवादी पार्टीचे दयानंद केतकर यांना एकोण हजार सहाशे त्रेचाळीस एवढे मत पदरात पडू दिली होती. पण श्रीकांत शिंदे यांनी सर्वांना चारीमुंडा चित करत चार लाख चाळीस हजार आठशे ब्याण्णव एवढे मताचे बलाढ्य मत काबीज केले होते आणि महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना दिल्लीच्या संसदेवर खासदार म्हणून पाठवले होते. तर दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत विरोधकाला दमछाक करून घाम फोडला होता. त्यावेळी त्यांनी वन साइड बाजी मारत पाच लाख एकोणसाठ हजार सातशे तेवीस एवढ्या मतावर वर्चस्व गाजवलं होते आणि दुसऱ्यांदा लोकसभेत आपल्या कार्याचा दबदबा निर्माण केला होता. आपल्या कल्याण लोकसभा मतदारसंघात विरोधकांना चारमुंडा चित्त करण्याची रणनीती त्यांचे वडील एकनाथजी शिंदे म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून आखली. पण दोन हजार चोवीसच्या आगामी लोकसभा निवडणुकीत डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे नाव पहिल्या यादीत न आल्याने शिवसैनिकाचा भ्रम निराश झाला होता. परंतु कालच कल्याण लोकसभेसाठी डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या नावाची घोषणा झाली. पण महाविकास आघाडीच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेना पक्षाच्या उमेदवाराची घोषणा अद्यापही झालेली नाही. परंतु अगोदर शिवसेना उपनेत्या सुषमा अंधारे व युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या नावाची चर्चा होती. तदनंतर स्वर्गवासी आनंद दिघे यांच्या यांचे पुतणे केदार दिघे यांचे नाव चर्चेत आले होते. पण ती चर्चा ही हवेतच विरघळली होती.
हे समजायला मार्ग नाही. पण आता पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना पराजयाची धूळ चारण्यासाठी मोठी रणनीती आखण्याची योजना अद्यापही मातोश्रीवर चालू असल्याची शक्यता नाकारता येणे कठीण आहे. शिवसेनेच्या उमेदवाराचे नाव अंधारात आहे, पण नक्कीच ठरले असावे, पण अद्याप ते नाव उजेडात आणले जात नाही. आगरी किंवा कुणबी भूमिपुत्रच या कल्याण लोकसभेचा उमेदवार असेल अशी कुणकुण कल्याण मतदारसंघात कल्याण लोकसभा मतदारसंघात चालू आहे. कारण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेना पक्ष घेतला, पक्षाचे चिन्ह सुद्धा निवडणूक आयोगाने देऊ केले होते. ज्या पक्षाने करंगळी धरून राजकारण शिकले, उच्च पदावर विराजमान केले, जिल्हा प्रमुख, आमदार, मंत्री बनवले आणि त्यांनीच पक्ष सुद्धा काबीज केला. ही सल पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांना सहन झाली नाही. त्याही पेक्षा कट्टर शिवसैनिकांना सुद्धा ही बाब सहन झाली नाही. ज्या मुख्यमंत्र्यांनी कोरोनात कोटी लोकांचे जीव वाचवले, मणक्याचा आजार असताना सुद्धा पालकत्वाचा आधार देत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी संबंध महाराष्ट्राला कोरोना या रोगातून वाचवले आणि कोरोना संपल्यावर त्याच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मुख्यमंत्र्याच्या खुर्चीवरून पाय उतार करत स्वतः मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांनी ती जागा काबीज केली होती आणि होत्याचं नव्हते केलं होतं. आणि त्याच पक्षांतर फुटीनंतरची ही पहिलीच निवडणूक असल्या कारणाने उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी राजकीय रणनीती आखली असावीच, जेणेकरून कल्याण लोकसभेचा उमेदवार असलेल्या डॉक्टर श्रीकांत शिंदे या प्रतिस्पर्धक उमेदवारांचा दारुण पराभव करण्यासाठी स्थानिक भूमिपुत्र व तगडा उमेदवार गुलदस्त्यात असावा. कल्याण लोकसभा ही निवडणूक उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिष्ठेची निवडणूक आहे आणि ती निवडणूक हरण्यासाठी नाही तर जिंकण्यासाठीच लढती लढली जाणारी असावी अशी चर्चा कल्याण लोकसभेत सर्व स्तरावर होऊ लागली आहे. भाजपाचे पदाधिकारी सुद्धा डॉक्टर श्रीकांत शिंदे वर नाराज असल्याची शिंदेची सुद्धा या ठिकाणी गळचेपी भाजपा पदाधिकारी करू शकतात अशा चर्चेला उधाण आले आहे. आता उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचे उमेदवार कोण हे चित्र काही दिवसात स्पष्ट होऊन कल्याण लोकसभेच्या निवडणुकीचा झंझावात पाहावयास मिळणार आहे. कल्याण लोकसभेचे सुज्ञ मतदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे पारडे जड करून हॅट्रिक करतात की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या उमेदवाराला दिल्लीचे तख्त काबीज करण्याची यशस्वी करतात हे पाहणे आता महत्वाचे ठरू शकणार आहे. आपली बातमी आवडल्यास आपल्या सिद्धेश्वर वार्ता न्यूज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. पाहत राहा फक्त सिद्धेश्वर वार्ता न्यूज आपल्या युट्यूब चॅनलवर.